vatpornimela वडाच्या पूजेसाठी या दहा वस्तू हव्यातच. होय, तुमची जर ही पहिली vatpurnima असेल किंवा तुम्ही पहिल्यांदाच या व्रताचा संकल्प करत असाल तर पूजेसाठी लागणाऱ्या दहा खास वस्तू जाणून घेणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण या प्रत्येक वस्तू केवळ पूजेचाच भाग नाही, तर त्या तुमच्या भावना, तुमचं सौभाग्य आणि पवित्र नात्याचं प्रतीक मानल्या जातात. चला तर मग जाणून घेऊया या पूजेसाठी लागणाऱ्या दहा अत्यावश्यक वस्तू आणि समजून घेऊया त्यामागचं आध्यात्मिक महत्त्व, जे तुमच्या व्रताला एक नवा पवित्र स्पर्श देईल आणि या दिवशीचं पुण्य वाढवेल. चला सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात आधी वडाच्या पूजेसाठी लागणाऱ्या दहा वस्तू कोणत्या आहेत बघूया. नंबर एक आंबा, नंबर दोन गहू, नंबर तीन दूध, नंबर चार तुपाचा दिवा, नंबर पाच गूळ शेंगदाणे, नंबर सहा हळद कुंकू, नंबर सात फुलं, नंबर आठ नारळ, नंबर नऊ कपड्याचे आणि कापसाचे वस्त्र आणि नंबर दहा धागा वडाच्या झाडाला गुंडाळण्यासाठी. आता या दहाही वस्तूचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे बघूया. सर्वात पहिली वस्तू आंबा किंवा आंब्याची पानं ही पूजेसाठी पहिली खास वस्तू आहे. आंबा हा समृद्धी आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. पूजेत आंब्याची पानं कलशावर किंवा वडाच्या झाडाला अर्पण केली जातात. ही पाने शुभता आणि सकारात्मक ऊर्जा आणतात. सावित्रीच्या कथेत निसर्गाशी तिचं खास नातं होतं आणि आंब्याची पानं किंवा आंबा हे त्याचं प्रतीक मानलं गेलंय. शिवाय शास्त्रीयदृष्ट्या आंब्याचं झाड हे वातावरण शुद्ध करतात. पूजेसाठी आंब्याची पानं तर खास आहेच, मात्र या पूजेसाठी आंबाही तितकाच महत्त्वाचा आहे. पुढची वस्तू आहे गहू. गहू हा सुपीकता, समृद्धी आणि अन्नधान्याचं प्रतीक आहे. पूजेत गहू अर्पण केला की कुटुंबाला सुख शांती मिळते असं म्हणतात. सावित्रीच्या साध्या जीवनशैलीत गव्हासारख्या साध्या गोष्टीचं खूप महत्त्व होतं. आता तिसरी वस्तू दूध. गाईचं किंवा ताजं दूध हे पवित्रता आणि शांतीचं प्रतीक आहे. हे आपण प्रसाद म्हणून अर्पण करू शकता. वडाच्या झाडाच्या मुळांना दूध अर्पण करणं म्हणजे निसर्गाला कृतज्ञता व्यक्त करणं. सावित्रीच्या कथेतही दूध पवित्रतेचं प्रतीक आहे. त्यानंतर तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा हा ज्ञान, प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे, जो प्रज्वलित केला की अंधार आणि नकारात्मकता दूर होते. सावित्रीच्या मनात विश्वासाचा प्रकाश होता आणि हा दिवा त्या विश्वासाचं प्रतीक आहे. त्यानंतर गूळ आणि शेंगदाणे. गूळ हा वैवाहिक जीवनाचा गोडवा आणि सौहार्दाचं प्रतीक आहे.
पूजेत गूळ अर्पण केला की नात्यात प्रेम आणि विश्वास वाढतो. सावित्रीच्या साध्या पण प्रेमळ जीवनशैलीचाही गूळ प्रतीक आहे. याचबरोबर शेंगदाणे हे सुपीकता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. पूजेत शेंगदाणे अर्पण केले की कुटुंबाला सुख शांती मिळते. सावित्रीच्या साध्या जीवनातही अशा गोष्टीचं खूप महत्त्व होतं असं म्हणतात. त्यानंतर हळद कुंकू. हळद शुद्धीकरणाचं प्रतीक आहे तर कुंकू सौभाग्याचं, फुले भक्तीचं आणि नारळ जीवनाचं प्रतीक आहे. वडाच्या झाडाला आणि सावित्रीच्या मूर्तीला हे अर्पण केलं की पूजेला परिपूर्णता येते असं सांगितलं जातं. त्यानंतर कपड्याचे आणि कापसाचे वस्त्र. असं म्हणतात की वटपौर्णिमेच्या पूजेत कापडाचे वस्त्र हे सावित्रीसाठी आणि कापसाचे वस्त्र हे सत्यवानासाठी वापरले जाते. वटपौर्णिमेची पूजा ही सावित्री सत्यवानाच्या प्रेमकथेचं आणि पतिव्रत धर्माचं प्रतीक आहे. म्हणून साडी, रुमाल किंवा साधं कापड हे वडाच्या झाडाला अर्पण केलं जातं. कापड सावित्रीच्या सौभाग्याचं आणि कापसाचा धागा सत्यवानाच्या दीर्घायुष्याचं प्रतीक मानला जातो. शिवाय कापड हे स्त्री शक्ती आणि वैवाहिक सुखाचं प्रतीक आहे. जेव्हा तुम्ही वडाच्या झाडाला कापड अर्पण करता तेव्हा तुम्ही सावित्रीच्या त्या तपश्चर्येला आणि प्रेमाला मान देता. कापसाचं वस्त्र हे शुद्धता आणि पतीपत्नीच्या अतूट बंधनाचं प्रतीक मानलं गेलंय. बऱ्याच ठिकाणी असं मानलं जातं की हे वस्त्र सत्यवानाचं प्रतीक आहे. आता ज्या महिला कापसाचं वस्त्र नेत नाहीत ते फक्त धागा घेऊन जातात. कापड सावित्रीच्या सौभाग्याचं तर हा धागा सत्यवानाच्या दीर्घायुष्याचं प्रतीक मानला जातो, कारण सावित्रीने सत्यवानाला सात जन्माचं वचन दिलं होतं. जेव्हा तुम्ही वडाच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालून हा धागा बांधता तेव्हा तुम्ही तुमच्या वैवाहिक नात्याला बळकटी देता अशी श्रद्धा आहे. आता येऊयात वटपौर्णिमेच्या दोन खास प्रथांकडे, ज्यात ओटी भरणं आणि वडाच्या झाडाला धागा गुंडाळणं हे महत्त्वाचं मानलं गेलंय. वटपौर्णिमेच्या दिवशी सुहासिनी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि नंतर एकमेकींची ओटी भरतात. ओटीत हळद, कुंकू, फुलं, बांगड्या, मिठाई आणि विशेषतः आंबा आणि गहू अर्पण केला जातो. ही प्रथा म्हणजे एकमेकींना सुख, समृद्धी आणि सौभाग्याचा आशीर्वाद देण्याचा सुंदर मार्ग आहे. सावित्रीने सत्यवानासाठी यमाशी लढा दिला आणि ही प्रथा त्या तपश्चर्येला मान देणारी आहे. ओटीत आंबा ठेवला जातो कारण आंबा सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. याचबरोबर सुहासिनीच्या कुटुंबाला सुख शांती मिळावी असा आशीर्वाद सुद्धा एकमेकींकडून दिला जातो. तर गव्हाचे दाणे ओटीत ठेवले जातात कारण गहू सुपीकता आणि अन्नधान्याचं प्रतीक आहे. त्यामुळे कुटुंबाला सतत सुख समृद्धी मिळावी असाही आशीर्वाद एकमेकींना दिला जातो. वटपौर्णिमेची सर्वात महत्त्वाची प्रथा म्हणजे वडाच्या झाडाला लाल किंवा पिवळा सुती धागा गुंडाळणं. हा धागा पती पत्नीच्या अतूट नात्याचं प्रतीक आहे. सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमाकडून परत मिळवले आणि हा धागा त्या प्रेमाला आणि तपश्चर्याला मान देतो.
सात प्रदक्षिणा घालून धागा बांधताना सुहासिनी पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सात जन्माच्या बंधनासाठी प्रार्थना करते. याचबरोबर आध्यात्मिकदृष्ट्या वडाचं झाड हे त्रिदेवाचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे ही प्रथा आध्यात्मिकदृष्ट्याही खूप पवित्र आहे असं म्हणतात. तर मित्रांनो, वडाचं झाड हे फक्त पूजेचंच ठिकाण नाही, तर सावित्री सत्यवानाच्या प्रेमकथेचा अविभाज्य भाग मानला गेला. सावित्रीनं सत्यवानाचे प्राण यमाकडून वडाच्या झाडाखालीच परत मिळवले, म्हणूनच या झाडाला विशेष स्थान आहे. शिवाय शास्त्रीयदृष्ट्या वडाचं झाड ऑक्सिजनचं प्रमाण वाढवतं, ज्यामुळे पूजा करताना तुम्हाला शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. तर काही ठिकाणी या पूजेसाठी या वस्तू फक्त पूजेचाच भाग म्हणून वापरल्या जातात आणि त्यांना थेट सावित्री सत्यवानाशी जोडलं जात नाही. तरीही या वस्तूंचं आध्यात्मिक महत्त्व कायम आहे, कारण त्या आपल्या श्रद्धा आणि प्रेमाला व्यक्त करतात. तर मंडळी, आता तुम्हाला कळलं असेल की वटपौर्णिमेच्या पूजेत वापरल्या जाणाऱ्या वस्तू कोणत्या आणि सुहासिनीची ओटी भरणं, वडाच्या झाडाला धागा गुंडाळणं या प्रथा किती खास आहे ते. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सहज उपलब्ध होतील. वटपौर्णिमेची पूजा आणि वटपौर्णिमेनिमित्त पाळल्या जाणाऱ्या प्रथा परंपरांबद्दल तुम्हाला माहिती आहे का? तुमच्या भागामध्ये हा सण कोणत्या पद्धतीने साजरा केला जातो? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.